मला माहिती होतं की कोणामुळे तो पराभव झाला, कारण तो खरं म्हणजे पराभव नव्हता, तो पराभव केला गेला होता आणि तो आपल्या जवळच्याच लोकांनी केला होता. आणि म्हणून मी तेव्हापासनं सातत्याने त्या क्षेत्रामध्ये पुढची पाच सात वर्ष कार्यरत राहिलो. आणि जेव्हा काल निवडणुकीला माझी उमेदवारी जाहीर झाली दोन हजार एकवीसमध्ये, त्यावेळी आमच्या पक्षाकडनं एकच नाव होतं, परंतु समोर विद्यमान संचालक त्या ठिकाणी माझ्या विरोधात उभे होते. खूप मोठी ताकद त्या ठिकाणी लावली जात होती, परंतु मतदारांमध्ये एक विश्वास होता. मतदारांनी मला सांगितलेलं होतं की निश्चितपणे आम्ही यावेळी तुमच्यासोबत असणार, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहोत. परंतु खूप कमी मतदार असल्यामुळे त्याच्यामध्ये चढाओढ होती. प्रत्येकजण आपापले त्यांच्यापर्यंत जाऊन काही गोष्टी सांगत होतं. काही जण सांगायचे की हे निवडून आले तर बँकेचं नुकसान होऊ शकेल, असं होऊ शकेल, तसं होऊ शकेल. या सगळ्या गोष्टी चालू होत्या. नंतरच्या काळामध्ये ज्या काही घटना घडल्यात आता ते सगळ्यांना समजतंय की त्यावेळी खूप मीडियामध्ये ही गोष्ट गाजली होती, परंतु ज्या गोष्टीसाठी आमच्यावर आरोप लावले गेले ते सगळे खोटे होते हे नंतरच्या काळामध्ये सिद्ध झाले. साधा आरोपी म्हणून सुद्धा त्या ठिकाणी कोर्टात माझं नाव जाऊ शकलं नाही. याच्यावरनं सिद्ध झालं की ते फक्त निवडणुकीपुरती केलेला एक फार्स होता आणि त्याच्यामध्ये पराभव करण्यासाठी जितकी काय ताकद लावण्याचा प्रयत्न केला तो सगळा झाला. मी स्वतः मतदान करण्यासाठी जाऊ शकलो नव्हतो आणि तरीसुद्धा झालेल्या बावीस मतांमध्ये मला सोळा मतं त्या ठिकाणी मिळाली. इतकं चांगलं मताधिक्य की मला अपेक्षित सुद्धा नव्हतं की एवढी मतं मिळतील, कारण मी त्या ठिकाणी जवळपास मतदानाच्या पूर्वी जवळपास सहा दिवसापासून तिकडे मी जाऊ शकलो नव्हतो, माझ्या तालुक्यामध्ये जाऊ शकलो नव्हतो, माझ्या मतदारांना भेटू शकलो नव्हतो. तरीसुद्धा माझ्या मतदारांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि तो राणेसाहेबांच्या नेतृत्वावरचा विश्वास होता.